नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आज आम्ही चाललोय shopping साठी. सानू आहे, सानूचे पप्पा आहेत. आपल्या सानूचे आता स्कूल चालू होणार आहे 1-2 दिवसामध्ये, तर थोडी तिची सुद्धा खरेदी करायची आहे, घरामध्ये सुद्धा काही गोष्टी घ्यायच्या आहेत. आणि सानूचा आपला बर्थडे येतोय 2 ते 3 दिवसांनी, त्याची सुद्धा आम्हाला थोडीशी shopping करायची आहे. मला सुद्धा आता पावसाळी ड्रेस वगैरे घ्यायचे आहेत. तर सगळी जी shopping आहे ती आज आम्ही करणार आहोत आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हे तुम्हाला सर्व पाहायला मिळणार आहे. तर त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. आम्ही निघतोय आता shopping ला जाण्यासाठी.
पहिला आधी आपण जाऊया शोरूममध्ये.
हा,
ठीक आहे, आपल्याला फॅन बघायचा आहे ना. जबरदस्त आहे.
सानू बोलते आपली बर्थडेला इकडे केक घ्यायचा.
केक आहे ना, बर्थडेला केक घ्यायचा आहे इथे आपल्याला. थोड्या दिवसाने आता बर्थडे येणार आहे सानूचा आमच्या. तर सानू बोलते इथून केक घेऊया पप्पा. समोर आता आम्ही चाललोय स्नेहांजलीमध्ये. बघूया आपल्याला फॅन पाहिजे मिळतात का बघू. आम्ही गेलो होतो शोरूममध्ये स्नेहांजलीच्या, पण आम्हाला जो फॅन पाहिजे तो भेटला नाही आहे. तर आम्ही आता दुसऱ्या शोरूममध्ये चाललोय. चला आपण जाऊया आता.
काय नाव तिचं मला आठवत नाही. जा भेट तिला.
सानूची मैत्रीण भेटले इकडे.
कशी आहेस?
सबसे पहले 15 रुपए का.
झालं ऍडमिशन?
हो, झालं.
हा, नावच विसरली मी.
काय म्हणताय?
सानू बोलते सुवी, हा ही उर्वी बोलते.
सुवी सुवी.
सानूची मैत्रीण भेटले इकडे.
झालं ना ऍडमिशन?
market चालू आहे.
ऍडमिशन झालं ना?
हा, ऍडमिशन ICSE ला मिळालं इथे.
हा ना, हो नंतर झाल्या.
ते मला वाटतं होत असेल अजून. हा, तुमचं घेतलं
झालं, तिथेच आहोत, तिथेच आहोत.
कुठे?
हो हो हो, काल आलो सगळं घेऊन आलो.
फीस पण वाढवली आता. हा. हा हा हा.
चला येतो.
चला हा.
चला, कोण भेटलेला सानू तुला? कोण भेटले होता?
सुवी भेटली, सानूची क्लास फ्रेंड.
सानूची क्लासमेट भेटलेली market मध्ये. तर तिला भेटून बरं वाटलं सानूला पण आमच्या. आता आम्ही चाललोय रिलायन्स शोरूमला चाललोय. ऑटो पकडतो इथून आपल्या मनवेलपाडा रिक्षा स्टँडमधून आणि मग जातो विरार स्टेशनला. चला.
इकडे खूप पाऊस पडला हो ना.
संपले पैसे. पाऊस पण आहे ना आलेला आहे. चल बेटा. आणि आता आम्ही चाललोय वेस्टला. इकडून ह्या ब्रिजवरून जायचं आपल्याला समोरून. चल चलो पटापट.
हात पकडतो, हात पकडलेला पाहिजे सानूला आमच्या, नाही तर नाही जाते. सानू कसं आहे?
छान.
छान.
आणि दुपारचा टाइम आहे, पावसाळ्याचं क्लायमेट केलंय. आता विरार वेस्टच्या रिक्षा स्टँडला पोहोचलोय आम्ही आणि पाऊस पण आलेला आहे.
पाऊस पण आला ना तेवढ्यात. हा, इकडे पाणी खूपच साचलंय बघ ना.
सकाळपासून पाऊस पडतोय ना इकडे, आता पाऊस चांगलाच पडायला लागला ना.
हा, सुरुवात झाली मुंबईला सुद्धा.
आता आम्ही पोहोचलोय डिजिटल रिलायन्स शोरूममध्ये. चला जाऊया आतमध्ये. मॉलमध्ये आम्ही आलोय. सानू बघा चाललंय, सानू आणि सानूची मम्मी चाललंय मस्त असे. उडी मारली पटकन. मोठा आहे ना, खूप मोठा. पण इकडे तर बघूया फॅन सेक्शन, इलेक्ट्रॉनिक वगैरे. थोडीशी shopping आहे ना आमची झालेली आहे, अजून बाकी आहे.
पण ज्या वस्तूसाठी आलो होतो ना, 2-3 दुकानं फिरलो पण मिळतच नाहीये.
पण आमच्या सानूला छान असं मस्त आहे बघा, आईस्क्रीम भेटलंय है ना, खाते बघा. <laughs> आईस्क्रीम कसं आहे सानू? छान आहे बघा, एन्जॉय करताय. ग्रीन ग्रीन पिस्ता आहे ना. आणि हा कुठचा फ्लेवर आहे? आहे आपला बटरस्कॉच आहे ना. सानू आता आपण जाऊया dmart ला, ठीक आहे.
dmart ला,
विरार वेस्ट वरून रिक्षा पकडली आहे dmart ला जाण्यासाठी. आलो होतो फॅनसाठी आम्ही.
चला
खूप शोरूम मध्ये गेलो आम्ही पण नाही मिळालं. तर आता रिटर्न चाललोय dmart मध्ये, थोडी खरेदी करायची आपल्याला घरासाठी. तर आता इथून रिक्षा पकडून चाललोय आपण dmart मध्ये.
dmart मध्ये
सानूला आमच्या घ्यायचे आहे
बॉटल घ्यायची आहे.
वॉटर टिफिन सगळं घ्यायचं.
हा.
कारण स्कूल आता चालू होते ना सानू तुझे.
हा, माझी स्कूटर चालूच होत नाही.
ठीक आहे, विरार स्टेशनला पोहोचलो आपण. आम्ही आलो इकडे कपड्याच्या दुकानामध्ये, ड्रेस घेतलेले आहे.
तुमची मैत्रीण नाही येत का तुम्ही तेवढं पाठवते. हो, एक
टोटल आम्ही 4 ड्रेस घेतले, 3 टॉप घेतले आणि हा एक ड्रेस घेतलाय.
मला सांगा.
आवडला शिल्पाला. shopping झालेलं आहे आमच्या इकडे.
कपड्यांची shopping झाली, आता ग्रोसरी घ्यायला जायचं आपल्याला म्हटलं
हो थोडी भूक लागली, वडापाव खातोय आम्ही. इकडे आलोय. सानू पण आमची खाते मस्त वडापाव. मस्त गरमागरम होता ना, भारी होता ना, छान असं.
भारी नाश्ता होतात.
आणि सानूला पण आपल्याला आवडलं.
भारी नाश्ता होता.
सानू आवडलं तुला?
आवडलं.
आता विहान जातो ना,
आता आम्ही आलोय तिच्या मैत्रिणीकडे.
dmart च्या बाजूलाच जाते ना, तर म्हटलं जाताना जाऊन येऊया.
कुठे? कुठे? जवळच, समोरच आहे. आणि इकडे आलोय आम्ही शिल्पाच्या मैत्रिणीकडे.
ये सानू.
आम्ही आलोय आता dmart ला. सानूने आपली ट्रॉली घेतलेली आहे. सानूला आमच्या आहे ना ट्रॉली खूप आवडते फिरवायला, छान. आणि पोचली पण बघा. <laughs> खूप एक्साइटमेंट आहे सानूच्या आपल्या. चला आता shopping करतो dmart ची पटापट. पिझ्झाचा बेड घेते. ओके.
आई, काय घेऊया ना आपण?
सानू तुला आवडतं ना पिझ्झा?
हा घेऊया, ब्राऊनच घेऊया, भले 5 रुपये एक्स्ट्रा.
ओके ठीक आहे.
बिस्किट सारखी असते लाल.
घ्यायचे का?
घेऊया सानू.
खाशील ना? ठीक आहे घे. पुढे आता जाऊया आता shopping करत. आता इकडे आलोय सॉस घ्यायला. सानूला आमच्या सॉस लागतो ब्रेड बरोबर.
हे घेऊ, 26 पर्यंत आहे.
सानूची मम्मी आता गेले इकडे कडधान्य घ्यायला. पोहे, साखर, साबुदाणा वगैरे घ्यायचं आम्हाला, कडधान्य सर्व. तर आता दुपारचा टाईम आहे त्यामुळे गर्दी कमी आहे dmart ला, नाहीतर संध्याकाळी ना खूप गर्दी होते. सानूला आहे ना आमच्या स्कूलसाठी बॉटल्स घ्यायचे आहेत, तर आलो आहे आम्ही आता इकडे बॉटल्स घ्यायला. तिकडे छान आहे.
घेऊया ना पप्पा.
हो घेऊया आपण, बघूया, चेक करूया व्यवस्थित. मम्मीला येऊ दे इकडे, मग घेऊया आपण. घेऊया बेटा, कुठची चांगली वाटते ते बघूया याच्यामध्ये.
अशी
बघ इकडे आहे सेक्शन आहे बघ, हे बघ इकडे.
एवढी पुरणार तुला बॉटल?
अजून मोठे पाहिजे. सानूसाठी आहे ना आपल्या बॉटल्स घेतोय आम्ही स्कूलसाठी खास.
ती नाही बघ, ही घ्यायची, ही बघ.
ही मोठी चालेल, ही पण मस्त आहे.
नको, साधं हे प्लास्टिक आहे ते.
अशी नको एकतर
कलरफुल आहे ना.
आई, मग हे घ्यायचे बस, हे नको जाऊ मला.
ठीक आहे,
हे आवडली सांग तुला?
चल ठेवा याच्यात.
ओके, खुश. सानूच्या आपल्या स्कूलची खरेदी झालेली आहे. बॉटल्स घेतली तिला, टिफिन घेतला, मस्त खुश झाली ती पण, आहे ना? मस्त. आता आलो इकडे सानूच्या सेक्शनला. तिला dmart मध्ये आल्यानंतर आहे ना असं वाजवायला खूप मजा येते, है ना सानू? मस्त एन्जॉय करते. आम्ही इकडे आता आलो आहे बेडशीट बघायला. हे छान वाटते ना हातामध्ये ते, मस्त कलर, नॅचरल कलर.
हो, नॅचरल कलर वाटतो ना,
आम्ही इकडे हे दोन कलर आहे ना चॉईस केले बेडशीटचे.
छान आहे.
जबरदस्त आहे ना, मस्त. चल 150मध्ये एक. इकडे आहे पावसाळी शूज वेगवेगळ्या व्हरायटीचे. ते असं गरम होतं ना पायामध्ये असं एकदम.
पाणी निघून जाणार आहे.
चेक करतो इकडे शूज वगैरे पावसाळी माझ्यासाठी. आपल्या सानूच्या बड्डेसाठी आहे ना त्यांच्या फ्रेंड्सला देण्यासाठी चॉकलेट्स घेतले आम्ही इकडे.
अमोल चॉकोमॅन
हां, अमूल चॉकलेट्स.
अमूल चॉकलेट आणि
आणि हे काय घेतलं सानू तुला?
<laughs>
बॉल, जे
चिटकी.
चिटकी जेम
छोटा भीम बॉल घेतलाय तिनं. चला आता काय राहिलं आपलं, मिल्क घ्यायचं आहे ना, दूध घ्यायचं आहे तिकडे. आता डेअरी सेक्शनला आलो आहे आम्ही इकडे.
चालू आहे का?
आता मिल्क घेतो आणि निघतो मग घरी जायला. गोवर्धन लाईट आहे, अजून काय आहे, प्रभातचं आहे,
ते घेऊया गोवर्धन.
हे घेऊया. ते सानूला लस्सी आवडले, तिकडची मँगो लस्सी घेऊया.
हा.
खुश खुश झाले. चला आता जाऊया, निघूया आता ना. shopping झाले आपले पूर्ण, आता बिलिंग करतोय आम्ही इकडे. एक 1.5 तास लागला आपल्याला आहे ना, <laughs> 1.5 तास गेला. हे बघा shopping. तर मंडळी dmart आम्ही निघालोय. दिवसभर आहे ना आजचा आमचा shopping मध्ये गेलेला आहे.
हा,
रिटर्नच्या प्रवासाला निघालोय घरी. सानूने पण खूप मस्त एन्जॉय केले आणि आम्हाला साथ दिली.
पूर्ण दिवस
तिला
आणि लस्सी.
मस्त,
लस्सी पण घेऊन आलोय आता घरी गेल्यानंतर.
कारण कसं आठवड्यातून एकदा सुट्टी असते आणि आता स्कूल वगैरे सानूची चालू झाली ना, मग सगळ्या गोष्टी घ्यायला यायला नाही मिळत.
हा
एक तर पावसाचे पण दिवस आहे.
बरोबर,
मग ठरवलं की पूर्ण आज जेवढं shopping म्हणजे स्कूलचं असेल किंवा घरातल्या काही ग्रॉसरीच्या गोष्टी असतील, कपडे वगैरे असतील, तर आता पावसाळ्यासाठी घेणारे आपण ते सगळ्या गोष्टी आहेत ना ह्या आज आम्ही म्हणजे खरेदी केलेत आणि आता चाललोय घरी.
संपूर्ण. हो हो, चला. पाऊस पण नाही आता, संध्याकाळचा मस्त असं वातावरण मोकळा मोकळा केलंय. बरं झालं ना पाऊस नाही तो, नाहीतर हो
सकाळी होता, आम्ही निघालो ना जवळजवळ 1 वाजेपर्यंत पाऊस होताच, आता नाहीये.
हो.
हा व्यवस्थित झाली खरी.
म्हणजे मला
हो.
झाली ते बरं.
सानूला पण खूप एन्जॉयमेंट, खूप मजा आली. दे इकडे.
ते खाली ठेवा.
एक मिनिट, अजून आहे? झाले ना?
त्यांना जीपे.
चला, उतरलं आता कारगिल स्टॉपला आणि market बघताय, संपूर्ण असं market भरलंय. संध्याकाळचा टाइम आहे, 5 वाजलेत. त्या साईडला मच्छी market आहे. तर आता मी मच्छी बघून येतो. तू येते का?
नाही, मी थांबते इथे.
हां, जाऊन येतो. काय बघू अंदाज?
तिकडे गेल्यानंतर फोन करा.
हे घे मोबाईल घेऊन ठेव. चला तर मंडळी, फायनली घरी पोचलोय आम्ही market करून. आणि बघताय समोर सर्व shopping केलेल्या वस्तू श्रेया आणि सानू आपली काढते बाहेर. बघा.
आपले मेन सानूचं काम झालं. तिची बॉटल, स्कूल बॉटल आणि टिफिन आला.
हम्म
पुन्हा तिच्या बर्थडेला जे तिला स्कूलमध्ये चॉकलेट न्यायचे ते आपण घेऊन आलो.
हम्म
आणि हे आपलं सगळं घरातलं सामान आहे, रोजचं आपण म्हणजे डेलीचं यूजचं आहे सगळं.
हम्म
ह्या पिशवीमध्ये आपले सगळं कडधान्य आहे जे आपण घरी म्हणजे रोज वापरतो. ते डाली वगैरे घेतलेत.
हम्म.
हो, हँडवॉश आहे.
हे हाय, हे हाय माझं
हा.
<laughs> छोटा भीम.
छोटा भीम.
ही सर्व तुम्ही समोर बघताय dmart ची shopping आहे आपली. आणि या साईडला बघताय श्रेयाने ना कपडे घेतले तिला. ड्रेस आहे बघा, मस्त छान वाटतो ना. किती ड्रेस घेतले?
3 कुर्ते आहेत आणि एक पूर्ण ड्रेस आहे फुल, त्याच्यामध्ये सर्व लॅगिन वगैरे आहे.
कुर्ते आहेत ना. तर आज पूर्ण असं दिवसभराची आपली shopping होती. <laughs>
सकाळी 11:30 वाजता, 11:30 ते 11:45 आम्ही निघालो आणि 6:15 झाले संध्याकाळचे.
हम्म.
ज्या गोष्टीसाठी आम्ही फिरत होतो ना, म्हणजे विरार वेस्ट पर्यंत गेलो होतो.
ते भेटलीस.
ऍक्च्युली आम्हाला फॅन बघायचा होता रिमोटवाला, तर तो कोणत्या कंपनीचा आपल्याला पाहिजे होता,
ॲटॉम्बर किंवा पॉलीकॅब BLDC fan.
पण तो मिळालाच नाही. आम्ही खूप शोरूम गेलो, सगळीकडे खूप ठिकाणी गेलो, फिरलो त्यासाठी, पण मिळालाच नाही.
हम्म.
मग शेवटी बाकीची सगळी जी आमची dmart ची shopping होती ती आम्ही केली. सानूच्या पण स्कूलच्या गोष्टी घ्यायच्या त्या म्हटलं.
हम्म.
नंतर मग विचार केला की आता dmart ला जाऊया, कारण खूप बरेच फिरलो आम्ही आज.
हम्म.
येताना आहे ना मंडळी, market ला गेलो होतो, मच्छी market ला, आणि घेऊन आलो आहे सुरमई. इकडे साफ करते श्रेया. हे बघ.
छान धुवून घेतले आणि येताना कट करूनच आणली होती.
हो, आणि आपण काय येताना आहे ना काय मसाले घेऊन आलो नाही, कारण ऑलरेडी आपल्याकडे स्टॉक होता जुना. हे बघा, हा बॉक्सच आहे खास आपला मसाल्यांचा. तर सर्व आता चेक करून याच्यामध्ये यूज करणार आहे.
हा आपला सवाईच आहे, तो fish रसाच आहे.
हो
मग ह्याचे पीस वेगळे काढते. हा
हो, पीस वेगळे काढ आपले फ्रायचे.
किती फ्राय करूया?
एक 4-5 घे मोठे मोठे.
तर हा आहे fish रस्सा मसाला लावते मी.
यस. असं लावून ठेवते ना आधी पहिला.
हा
आणि इकडे या साईडला घेतले आता आमसम कोकम.
कोकम
मच्छी म्हटलं तर कोकम आलीच. हे आता भिजायचे ठेवणार ना थोडं.
हो पाण्यामध्ये घालते.
आमसल लावला ना की म्हणजे कसं बाकीचा मसाला लावायला बरा पडेल.
आंबटपणा पण मुरतो ना मच्छीमध्ये.
हळद टाकले. थोडासा घरचा.
घरचा मसाला आपला.
आणि टाकले मीठ. व्यवस्थित फिरवून घेणार आहे. ओके, एक 5 ते 10 मिनटं मुरवायला ठेवायचं ना.
हो 5 मिनिटं ठेवूया. ते मसाला लावते मी. हा fish फ्रायचा मसाला आहे.
दुसरं काय टाकायची गरज नाही ना, डायरेक्ट तव्यावरती.
हो थोडासा रव्यामध्ये घालूया. तांदळाचं पीठ आहे आणि रवा. हे बघा मस्त झाले ना पीस, झटपट.
फ्राय करायच्या टायमाला मस्त झालं तयार. हां, ठीक आहे.
<laughs> मसाले आपले रेडीमेड मिळाले ना, असले ना की काही म्हणजे फायदा होतो असा.
पटापट.
इमर्जन्सीमध्ये आपण आहे ना बाहेरून वगैरे जर पटकन असेल तर मग बनवता येतं.
बरोबर. आणि साणू बघता आपल्या इकडे
सानू आपले आता काय करते,
<laughs> स्टडी करते बेटा, स्टडी करते. इकडे आपण 10 ते 15 मिनटं मॅरिनेटसाठी ठेवलं आहे मच्छी. आणि या साईडला आपले ग्रेव्हीची मच्छी तयार होते. इकडे मॅरिनेटसाठी ठेवलेली आहे. थोड्या वेळाने फोडणीला देणार आहोत. इकडे समोर बघताय.
रवा आणि आतमध्ये मसाले घातलेत, थोडंसं आपलं तांदळाचं पीठ घातलंय आणि फ्रायसाठी तयारी केली.
तयार झालाय. चला आता सुरुवात केले फ्रायची टाकायला. व्यवस्थित असं लावून घेते मस्त.
हो
सर्वच लावून घ्या ना, म्हणजे कसं पटापट टाकायला बरं पडेल.
हा टाकायला
ओके, खतरनाक सैलसैल ठेवले म्हणजे कसं व्यवस्थित फ्राय होते ना.
हां, थोडेसे. हां,
चला आता आपली फोडणीची तयारी.
रश्श्याची फोडणीची तयारी केली मी इकडे बघा. कांदा घालते,
हम्म.
कढीपत्ता आणि टोमॅटो.
हम्म.
मसाले घालून घेते आपले. हळद आहे, तिखट मसाला, हे वाटप घालते आपलं गोड्या मसाल्याचं. कांदा आणि खोबरं जे आपण भाजून बनवतो ना, ते माझं ऑलरेडी तयारच होतं.
हम्म. थोडंसं. हम्म. छान टेस्ट भारी येईल ना मस्त.
हो, थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आणि ना आता हे सगळं आहे ना, थोडं पाणी घालून मिक्स करून घेते.
हो, व्यवस्थित मसाले ना असे मिक्स झाले पाहिजे ना प्रॉपर असे.
हां, मस्त. मग मच्छीला चवसुद्धा खूप छान येते.
छान येते.
हे आपली कोकम आणि कोकमाचं पाणी आहे,
हम्म.
ते सुद्धा घालून घेऊया.
आधीच घालायचं असतं का पहिलंच?
हो, आधीच घालते, मग मच्छीला छान लागेल ना.
हम्म.
ही मच्छी शिजायला जास्त वेळ लागत नाही.
हम्म.
आणि आता आपली मच्छी
मच्छी एकदम लवकर जाऊन तयार होईल ना, एकदम जास्त वेळ लागणार नाही.
हो शिजायला. <laughs> तुम्हाला भूक लागली ना खूप?
हम्म. भूक लागलाय.
मीठ घालते.
बघा मस्त असे ना एक साईड शेकून झाले तयार.
छान शेकलेले.
जबरदस्त छान तयार झाले ना. वाव, मस्तच.
शेकले मस्त.
आणि ह्यावेळी पीस आहे ना थोडे जाडच ठेवले त्यांना, म्हणजे खायला मजा येईल. पातळ पण आहे ना थोडेसे हे होतात ना.
ते आधीच कडकडीत झाले बघा छान.
हम्म. छान.
एका साईडून मस्त आपले फ्राय झालेत. आता दुसरी साईड ठेवले फ्राय होण्यासाठी. मग आपली मच्छी पण इकडे तयार होईल आणि इकडे आपलं जे सांबार घातले रस्सावाली मच्छी ती सुद्धा आता तयार होईल. चला आता भाकरी तयारी करतो. आपली मच्छी आहे ना मस्त फ्राय झाली बघा, छान झाली. झाली आपली आता मच्छी.
हम्म. आणि खमंग पण मस्त सुटलाय छान असा.
आता हो रस्सा बघूया.
रस्सा पण झालाय मस्त.
हा मस्त झणझणीत छान असा स्मेल येतोय, खूप जबरदस्त.
हो. आणि शिजली आहे ना? हो, झाली.
हो, शिजले आता. हो,
गरमागरम भाकरी सुद्धा आपली झाली आहे. तांदळाची भाकरी.
तांदळाची भाकरी.
हो. आता आम्ही जेवायला बसणार.
तर मंडळी फायनली आम्ही आता जेवायला बसलोय. खूप मेहनत करून आहे ना सर्व पदार्थ बनवले श्रेयानीकडे. फ्राय, मच्छी करी, मजा येणार आहे खूप. आणि सानू बघा काय खाणार आहे ते, काजू.
काजू आणि तिला हे कोळीम घातलंय जवळा आतमध्ये.
तर ती पण खुश आहे खूप. मस्त अशी तयारी, मस्त अशी आता सुरुवात करणार आहे.
हो, जेवायला बसतोय.
चला तर मंडळी आम्ही आता जेवून घेतो पटापट.
तुम्ही सुद्धा सगळ्यांनी जेवायला या.
हो.
आणि सानूचं बघा आपलं. <laughs>
कशी झाला आहे टेस्ट करून सांग. करी छान,
खूप छान झाले करी,
फ्राय जबरदस्त.
मस्त.
ओके, तर मंडळी आता आम्ही जेवून घेतो. बघा मस्त अशी 2 पीस फ्रायचे आहे, मच्छी करी आहे, इकडे कांदा आहे आणि तांदळाची भाकरी बरोबर.
हो, मज्जा येते जेवायला.
तर चला आता आम्ही जेवून घेतो पटापट. तर मंडळी मस्त असं आमचं रात्रीचं जेवण झालं आहे. मच्छी खूपच छान बनवली होती श्रेयाने, फ्राय आणि दोन्ही पण ग्रेव्ही पण मस्त छान झाली होती.
हो. <laughs>
आणि मंडळी आज आहे ना खूप असं आम्ही shopping ला गेलो होतो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंतच. वेस्टला गेलो
सानू आता आपली खूप थकली आहे, कारण ती सुद्धा <laughs>
आणि आमच्या पण चेहऱ्यावरती तुम्ही बघताय पूर्ण थकलेलो आहे आम्ही पण. आज दिवसभर आहे ना असं फिरत फिरत आहे ना खूप असे shopping केले आम्ही.
हो, सगळीकडे झालं. आणि आता आम्ही हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ सोबत.
नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
तोपर्यंत बाय बाय.